नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. श्री संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्ताने मोहाडी उपनगरात काढण्यात आली पालखी मिरवणूक. नाभिक समाजाचे आराध्य दैवत श्री संत सेनाजी महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्ताने आज रोजी मोहाडी उपनगर येथे श्री संत सेना महाराज नाभिक समाजाच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यात श्री संत शिरोमणी संत सेना महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून संपूर्ण मोहाडी उपनगरात पालखी मिरवणूक काढण्यात आली. त्याचप्रमाणे चाळीसगाव रोड मोहाडी येथील श्रीकृष्ण लॉन्स येथे समाज बांधवाच्या वतीने महापुरुषांच्या प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम देखील घेण्यात आला. तसेच भंडारा महाप्रसादाचे देखील या ठिकाणी वाटप करण्यात आले. शिवाय श्री संत सेना महाराज पुण्यतिथी निमित्ताने समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. दरम्यान आजच्या या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून भाजपाचे महानगराध्यक्ष गजेंद्र सेठ आंबटकर, विनायक बापूजी शिंदे होते. विशेष अतिथी म्हणून भारत पवार, युवराज शिंदे, कुणाल पवार हे होते. दरम्यान कार्यक्रमाचे आयोजन नाभिक समाज मोहाडी अध्यक्ष आधार ठाकरे, केसन पानगे, विकास शिंगाडे श्री संत सेना महाराज नाभिक समाज बहुउद्देशीय संस्थेच्या संचालकांनी केलेले होते. तर कार्यक्रमासाठी समाज बांधव देखील मोठ्या संख्येने उपस्थित झाला होता.
संत सेना महाराज पुण्यतिथीनिमित्त मोहाडी येथे सकाळी 8 वाजता पालखी पूजनाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर पालखी श्री श्रीकृष्ण लॉन्स या ठिकाणी पालखीचे समारोप होऊन या ठिकाणी विद्यार्थी गौरवाचा कार्यक्रम पार पडला. या ठिकाणी आज आमच्या मोहाडीतले भरपूर सामाजिक कार्यकर्त्यांनी उपस्थिती दर्शवली. त्याच्यात आमच्या मोहाडी बहुउद्देशीय संघटना आणि श्री नाभिक संघटनेची जी मागणी होती, प्रमुख मागणी की बुवा आमची स्वतःची मालकी हक्काची जागा असावी आणि त्या ठिकाणी श्री संत सेना महाराज तसेच श्री विठ्ठल रुक्मिणीची सेवा करताना संत सेना महाराजांचे मंदिर असावे, ती आज जवळपास पूर्णत्वास आल्यासारखे दिसते. या ठिकाणी आमच्या मोहाडीतील भरपूर सामाजिक कार्यकर्त्यांनी मंदिरासाठी भरपूर स्वरूपात देणग्या जाहीर केलेल्या आहेत. तसेच आता येणाऱ्या भविष्यासाठी ते देखील आम्हाला आमच्या सामाजिक कामगिरीसाठी तसेच प्रोत्साहन देत राहतील अशी अपेक्षा ठेवतो. जय श्री संत सेना. येथे जमलेल्या सामाजिक कार्यकर्त्यांकडून मोहाडी समाजातील नाभिक विद्यार्थ्यांचा गुणगौरवाचा देखील कार्यक्रम पार पडला, जेणेकरून विद्यार्थ्यांना पुढे त्यांच्या शैक्षणिक जीवनात एक ध्येयप्राप्ती व्हावी यासाठी आम्ही मागच्या वर्षाप्रमाणे यावर्षी देखील विद्यार्थी गुणगौरवाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता व तो देखील व्यवस्थितरित्या पार पडला.